जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
संस्थेच्या अंतर्गत वादाचं निमित्त घेऊन प्राथमिक मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी मिळून संस्थेच्या सेक्रेटरींना चुकीची माहिती पुरवत मुख्याध्यापकांच्या विरोधात कारवाई करण्यास भाग पाडलं असल्याचा आरोप करत पठाडे यांच्या विरोधात झालेल्या आरोपांची खातरजमा न करता संस्थेनं एकतर्फी कारवाई केली आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वरच्या टाकेद येथील मुख्याध्यापक RD Pathade यांच्यावर पदावनत कारवाई करण्यात आली होती. दरम्यान कोणतीही खातरजमा न करता करण्यात आलेली कारवाई चुकीची असून या प्रकरणी चौकशी करून मुख्याध्यापक पठाडे यांना पदावर नियुक्त करावे अशी मागणी मुख्याध्यापक संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रकरणी अप्पर आयुक्त संदीप गोलाईत यांना मुख्याध्यापक संघाच्या वतीनं निवेदनही देण्यात आलंय. टाकेद येथील संस्था मागील 2 वर्षांपासून पठाडे यांच्यावर अन्याय करत असून वेळोवेळी संस्थेनं शिक्षक कर्मचारी यांना हाताशी धरून पठाडे यांना पदावनत करून त्यांचा आर्थिक तसेच मानसिक नुकसान केलंय. दरम्यान अशा पद्धतीनं मनमानी करून संस्था चालक कोणालाही पदोन्नती देतात किंवा पदावनत करत खालच्या पदावर आणले जाते, नोकरीतून बडतर्फ केले जाते, तर कोणतेही आरोप ठेवून चौकशी समिती नेमून दोषी ठरवून सेवेतून काढून टाकले जात असल्याचे प्रकार वारंवार होत असल्याचा आरोपही मुख्याध्यापक संघाच्या वतीनं करण्यात आलाय. दरम्यान आता मुख्याध्यापक पदावर पठाडे यांना नियुक्त करण्यात यावं, अन्यथा मुख्याध्यापक संघ तीव्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यामुळे आता संबंधित संस्थाचालक आणि अप्पर जिल्हाधिकारी काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.